यशस्वी उद्योजकच्या या भागात आपले मनपूर्वक स्वागत. नवीन विषय, नवीन आशय आणि एक नवीन सक्सेस स्टोरी. नव्या पिढीतील निसर्गप्रेमी उद्योजक आपली सृजनशीलता पणाला लावून पर्यावरणपूरक व्यवसाय उभारण्याचा प्रयत्न करत आहेत. रिक्लेम्ड वूड आणि बांबूपासून उद्योग उभारणाऱ्या प्रतीक्षा शेळके आणि त्यांच्या जंगल बाउंड या ब्रँडला भेट दिल्यावर आपल्याला त्याची सुखद प्रचिती येते. या ब्रँडची यशोगाथा आज आपण यशस्वी उद्योजकच्या या भागात पाहणार आहोत. जंगल बाउंडची ही कहाणी सुरू झाली दोन हजार वीस साली पुण्याच्या वारजे परिसरात. इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण करून नोकरी न करता स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय प्रतीक्षा यांनी घेतला. रिक्लेम्ड वूड आणि बांबूपासून तयार होणाऱ्या उत्पादनांमध्ये corporate gifts, office accessories, home आणि हॉस्पिटॅलिटी प्रोडक्ट्स, मेमेंटोज आणि ट्रॉफीज, तसेच मुलांसाठी खेळणी आणि शैक्षणिक साहित्य अशा विविध रेंजचा समावेश आहे.
रिक्लेम्ड वूड म्हणजे एकदा वापर झालेल्या लाकडापासून प्रॉडक्ट्स बनवतो किंवा बांबूपासून प्रॉडक्ट्स बनवतो. हे लाकूड आपण स्क्रॅप डीलर्सकडून किंवा डिमॉलिशन कॉन्ट्रॅक्टर्सकडून घेतो आणि बांबू आपण लोकली ट्रेडर्सकडून घेतो किंवा जर क्वांटिटी जास्त असेल तर शेतकऱ्यांकडून आपण बांबू घेतो. मार्केटिंग जे आपण आहे वेबसाईटवर बऱ्याचदा करतो. आमच्या वेबसाईटला बरंच व्ह्यूज आहेत गुगलवर, इंस्टाग्राम वगैरेवर पण आपण बरंच मार्केटिंग करतो. आम्ही बिझनेस नेटवर्किंग करते, रोटरी, बी एन आय वगैरे असे सगळे प्लॅटफॉर्म्स वापरते. पण इंडिया मार्टवर आहोत. असं सगळ्या वेगवेगळ्या प्रकारे माध्यमांनी आपण मार्केटिंग करावं लागतं. नवीन बिझनेस स्टार्टअप असला की म्हणजे मग आउटपुट येतं.
जंगल बाउंड कॉन्ट्रॅक्ट मॅन्युफॅक्चरिंगच्या माध्यमातून इतर ब्रँडसाठीही उत्पादन करतं. बल्क ऑर्डर्ससाठी किमान हजार युनिट्सची मागणी असते. बारा कुशल कर्मचाऱ्यांच्या मेहनतीतून हा व्यवसाय यशस्वीरित्या चालत आहे. जेव्हा व्यवसाय फक्त नफा कमवण्यासाठी नसतो, तर समाज आणि पर्यावरणासाठी काहीतरी सकारात्मक करण्याचं माध्यम बनतो, तेव्हाच तो खऱ्या अर्थाने यशस्वी ठरतो. जंगल बाउंड हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. आता वेळ तुमची आहे. विचार करा, तुमचा व्यवसाय निसर्गासाठी काही करू शकतो का? अशाच प्रेरणादायी यशोगाथा यशस्वी उद्योजकच्या पुढच्या भागात घेऊन येऊच.